करंजीतील पूरग्रस्त भागाची केंद्रीय पथकाकडून पाहणी, पुराने बेघर झालेल्या कुटुंबाशी व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद. सप्टेंबर महिन्यात करंजीत झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे आलेल्या पुरात अनेक कुटुंबांची घरे वाहून गेली तर शेतकऱ्यांचेही शेतीचे मोठे नुकसान झाले. याची पाहणी आज सकाळीच आंतर मंत्रालयीन केंद्रीय पथकाने करंजी गावास भेट देऊन केली. यावेळी त्यांनी पूरग्रस्त नागरिकांशी चर्चा केली. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे पंधरा सप्टेंबर रोजी निसर्गाचा कोप झाला. ढगफुटी सदृश पावसाने आलेल्या पुरामुळे अनेक कुटुंबाची घरे वाहून गेली. अनेक कुटुंब बेघर झाली. गावातील व परिसरातील शेतकऱ्यांची उभी पिके जमीनदोस्त झाली. या भागात मोठ्या प्रमाणात असलेल्या संत्रा, मोसंबी, डाळिंबाच्या फळबागांचे मोठे नुकसान झाले. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी केंद्राच्या पथकाने आज सकाळीच पूरग्रस्त करंजी गावास भेट देऊन वाहून गेलेल्या घरांची पाहणी केली. पाहणी करत असताना या पुरात वाहून गेलेल्या व बेघर झालेल्या राजेंद्र पारे, शिवाजी पारे, सुभाष अकोलकर, बाबासाहेब गाडेकर, शफीक शेखसह इतर अनेक लोकांनी संवाद साधला. करंजीतील दानवे कुटुंबियांच्या शेतीच्या झालेल्या नुकसानीची त्यांनी यावेळी पाहणी करून दानवे कुटुंबाशी चर्चा केली. यावेळी पाथर्डीचे तहसीलदार उद्धव नाईक यांनी संपूर्ण नुकसानग्रस्त भागाची त्यांना माहिती दिली. यावेळी या पथकासमवेत जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, उपविभागीय अधिकारी प्रसाद मते, तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक, तालुका कृषी अधिकारी महादेव लोंढे, गटविकास अधिकारी श्रीमती संगीता पालवे, तालुका पशुवैद्यकीय अधिकारी जगदीश पालवे, महामार्गाचे अधिकारी शेवाळे व चेमटे, मंडलाधिकारी श्रीमती सीमा देठे, मंडल कृषी अधिकारी संकेत कराळे, तलाठी सुशांत छत्तीसे, ग्रामसेवक कुमार गणगे, कृषी सहाय्यक अभिजित गोरेसह अनेक अधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक मोरे, करंजी.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.